नागरिकांच्या रेशन कार्ड संदर्भातील तक्रारी सोडवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने 2 दिवसीय विशेष शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे शिबिर कॅप्टन आशिष दामले यांच्या मार्गदर्शनाखाली बेलवली येथील जनसंपर्क कार्यालयात सुरू असून 19 व 20 जून रोजी सकाळी 10 ते संध्याकाळी 5 या वेळेत नागरिकांसाठी खुले राहणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आज रेशन कार्ड शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की रेशन कार्ड हे एक अत्यंत महत्त्वाचं डॉक्युमेंट मानलं जातं आणि नागरिकांना गेल्या अनेक महिन्यांपासून बऱ्याच तक्रारी येत होत्या. मग धान्याच्या संदर्भात काही तक्रारी होत्या की जेवढं धान्य मिळायला पाहिजे तेवढं मिळत नाही. काही नागरिकांकडे पांढरं रेशन कार्ड आहे, ते केशरी रेशन कार्ड असायला पाहिजे. उत्पन्न कमी असूनसुद्धा त्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड होतं, त्या संदर्भातल्या समस्या होत्या. त्याचबरोबर अनेक नागरिकांच्या नावात बदल किंवा अन्य ठिकाणून जे स्थलांतरित झालेले आहेत त्याच्या संदर्भातल्या अडचणी होत्या. 6-6 महिने, 1-1 वर्ष या लोकांनी नावं दुसरीकडून कमी करूनसुद्धा त्यांची नावं इथे समाविष्ट करण्यात आली नाही. अशा अनेक तक्रारी या किंवा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे जे भाडेकरू राहतात त्यांना घरमालक अनेक वेळेला NOC देत नाही. तर अशा रेशन कार्ड संदर्भातल्या अनेक समस्या आणि तक्रारी ह्या गेल्या काही काळापासून माझ्याकडे येत होत्या आणि त्याच अनुषंगाने आज सकाळी 10 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत रेशन कार्डच्या संदर्भातल्या सगळ्या समस्यांचं त्या ठिकाणी निवारण करण्याचा प्रयत्न हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं केला जाणार आहे. त्याचबरोबर उद्या सकाळी 10 ते 5 सुद्धा हे शिबिर सुरू असणार आहे. आम्ही इथल्या सगळ्या अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती केलेली आहे रेशनिंगच्या की तुम्ही सुद्धा इथे या आणि ऑन the spot जे नागरिकांचे प्रश्न असतील ते ताबडतोब सोडवण्याच्या दृष्टीने आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय. रेशनिंग कार्डच्या संदर्भातल्या नागरिकांचे सर्व तक्रारी आणि समस्या या सोडवल्या गेल्या पाहिजेत या हेतूने ह्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर मागच्या काही कालावधीमध्ये अशी चर्चा सुरू होती की बदलापूरमधलं जे रेशनिंग कार्यालय आहे ते मुरबाडला स्थलांतरित करण्यात येईल. तर त्या संदर्भातले सुद्धा माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील किंवा आदरणीय छगन भुजबळ जे अन्न नागरी पुरवठा मंत्री आहेत त्यांनासुद्धा आम्ही विनंती करून सांगितलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीत इथलं रेशनिंग कार्यालय बदलापूरचं स्थलांतरित होऊ नये. परंतु त्याचबरोबर जर हजारो नागरिकांच्या समस्या आणि तक्रारी रेशनिंग संदर्भात आहेत तर रेशनिंग डिपार्टमेंटने सुद्धा एक वेगळं कार्यालय अजून एक बदलापूरमध्ये स्थापन करून इथल्या नागरिकांचे तक्रारी आणि समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न पुढच्या काळात केले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही करतो.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल. सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल 50 टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.